विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचं कोकणसाद आता नव्या रंगात, नव्या ढंगात, तोही फक्त पाच रुपयात. वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस एकोणपन्नास चौऱ्याण्णव आणि ब्याऐंशी शून्य आठ सत्तेचाळीस शून्य चार ऐंशी. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर दहीहंडी उत्सवावरही शासनानं बंधनं घातली. त्यामुळे यंदाही दहीहंडी उत्सवावर विरजण पडलं. साध्या पद्धतीनं मानाची दहीहंडी फोडत सावंतवाडी शहरात दहीकाला उत्सव साजरा करण्यात आला. संस्थानकालीन मुरलीधर मंदिराकडील मानाची दहीहंडी फोडून गोपाळकाला साध्या पद्धतीनं साजरा केला. कोरोनामुळे मोजक्या गोविंदांच्या उपस्थितीत ही दहीहंडी फोडली.
टेन्शन नहीं लेता ये बंदा.
यावेळी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी श्रीकृष्णाचं दर्शन घेतलं. यानंतर श्रीकृष्णाची मूर्ती बाजारपेठेतून विसर्जनस्थळी नेण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमेय तेंडुलकर, नगरसेवक बाबू कुडतरकर, सुरेंद्र बांदेकर, विनायक ठाकूर, ॲडव्होकेट केसरकर, दाऊ माठेकर, अर्जित पोकळे, मेहर पडते, राघवेंद्र चितारी, अरुण घाडी, मयूर लाखे, महेश पाटील, अविनाश पाटील, युवराज नाईक, राकेश लाखे, धीरज लाखे, वैभव दळवी, वसंत सावंत, अनिकेत पाटणकर यांसह अमेय तेंडुलकर मित्रमंडळाचे गोविंदा उपस्थित होते.
सगळं आम्ही अ, श्रीकृष्णाची पूजा करून आता या अ, श्रीकृष्णाच्या विसर्जनासाठी आम्ही निघत आहोत. सरकारच्या नियमात मनाई आदेश आहे, त्याप्रमाणे कोरोनाचा सावट आहे, त्यामुळे आम्ही ही छोटीशी दहीहंडी साजरी करत आहोत. सगळ्या पत्रकार बंधूंनी पण आवाहन केलेलं की आपण काहीतरी काही करूया म्हणून, पण त्यांनी पण ते बोलले की या कोरोनाच्या ह्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात करण्यात काही पॉईंट नाही आहे. पोलिसांचे जे काही आदेश होते ते पाहून आम्ही एकच दहीहंडी बांधली आहे आणि सर्व म्हणजे एक फोडून आम्ही आता पुढे विसर्जन जाणार आहोत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये नगरसेवक साहेब आले, दोन्ही बाबू कुचरे साहेब आणि पा- स्थानिक नगरसेवक आहेत, त्याचप्रमाणे पत्रकार बांधव मोठ्या संख्येने तुम्ही आम्ही तर तसंच तुम्ही या वेळात वेळात तुम्ही आलात त्याबद्दल, त्याचप्रमाणे पोलिसांनी आम्हाला मोठ्या मनाने एक एक चारशे साडेचारशे वर्ष परंपरा असलेल्या मंदिराची जी दहीहंडी आहे म्हणून ती फोडण्यासाठी आम्हाला एक परवानगी दिली, त्याबद्दल पोलिसांचे सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व मंडळाचे मी आभारी आहे. असेच उत्तरोत्तर आपल्या मंडळाचे सर्व चांगले चांगले कार्य घडू दे, सगळ्याच्या हातून चांगले चांगले कार्य घडून देत. यापुढे आम्ही आता ही दहीहंडी झाल्यानंतर तिथे ते दहीहंड्यापूर्वी बांधल्या जायच्या, कृष्ण बघता कृष्ण आम्ही घेऊन जाणार आणि तलावात त्याचं विधिवत आम्ही त्याचं विसर्जन करणार आहोत. त्याचप्रमाणे अ, काही अ, गोष्टी राहून गेल्या असतील तर आम्हाला माफ करा. याच्या पुढचे अ, कृष्णाच्या आम्ही अशी प्रार्थना करतो की हे जे काही कोरोनाचं सा- संकट आलेलं आहे ते लवकरात दूर होऊ दे आणि पूर्ण बाल गोपाळांना पुढच्या वर्षी जल्लोषात मोठ्या ज- उत्साहात अ, दहीहंडी साजरी करण्याची संधी मिळू दे, ही आम्ही कृष्णाचरणी आम्ही प्रार्थना करतो.
पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर वन महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.